तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Pratham Shigwan ब्लॉगला. आणि आज आपला ब्लॉग शेताचा असेल, तुम्ही बघू शकता. आज भात काढायला आलेलो आहोत आम्ही. तर तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो भात किती केवढा रुजला आहे, म्हणजे आव्हान काढायला आलो आहे, तर दाखवतो किती आहेत ते. तर गाईज, हा बघा एवढा भात आहे आणि हा भात तिकडचा काढायचा आहे आणि 3 शेत आणि तिकडचा एक शेत लावायचा आहे. आणि हा तर हा एवढ्यात नाही, उद्या काढतील, तोवर हा काढायचा आहे. चाललंय त्या शेतावर, बघू शकता. आणि हा तर सगळे तिकडे घरातले आलेले आहेत आणि मी पण जात आहे. पुरा हात दुखतोय हा, तुम्हाला दाखवतो किती केवढा. आणि गेल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, पुरा पुरा हे एवढा सगळ्यांचा लावून झाला आहे, हे ह्यांचा आणि आमचा राहिला आहे. तर या 4-5 दिवसात भात काढू आणि लावू पण पुरा. आणि ह्या शेतावर आहे ना ती विहीर आहे तिकडे, तिथपर्यंत पाणी पुरा भरलेलं. काल इतका पाऊस होता बापरे पुरा. आणि तिकडचा ट्रॅक्टर पण पुरा हे झालेला, पुरा भरलेला पाणी, ट्रॅक्टरवरनं गेलेला, म्हणजे इतका पाणी भरलेला काल. हा अर्धा भात काढलेला आहे. आम्ही येस तर आम्ही जेवायला बसलेलो, तुम्हाला दाखवतो तोवर. हा एवढा भात काढलेला आहे आणि आता पुरा काढायचा आहे भात. आणि तर हा भात काढलेला आहे आणि मी पण भात काढायला जाणार आहे. तर बघू. तर गाईज, ह्यांना तिवई म्हणतात, या तिवई आहेत शेत. आता मी फावडा आणि कुदळ आणि या तिवई न्यायला आलो आहे. आणि इथं बघता बघता तिथं मासे आहेत, खवली मोठे आहेत चांगले. आणि बघा किती सगळे किती लोक आलेत बघा. आपण यावर्षी खूप लेट लावलेला, लेट लावायला आले कारण थोडं काम पण होतं आणि ह्या सगळ्यांचं शेत लावून झालं. इथला फक्त एक चोंडा राहिला आहे आणि ह्यांचा एक चोंडा राहिला आहे आणि आपला एक राहिला आहे, बाकी सगळा तिकडचा झालेला आहे. आणि तुम्हाला दाखवतो पुढे. तर बघू शकता किती बिल्डिंग आहेत इकडे, गोल गोल शेताच्या बिल्डिंग आहेत. आणि छोट्या बहिणीने मासे पकडले नाहीत ते दाखवतो. आहेत काय ते? हो आहेत. हे बघा मासे आहेत. आणि अजून एवढाच काढून झाला आहे कारण उशिरा आले ना तिकडे. आणि शेत नांगरतायत, आपला पण नांगरायचा आहे, त्यांचा नांगरून झाला की येतील. मजा आहे ती उद्याच काय ते भात काढल्यावर, तर उद्या भेटू.
काय दुसऱ्या दिवशी आपण भेटत आहोत आणि अर्धा शेत लावून झालेले आहेत, म्हणजे दोन ते मी शूट नाही केले कारण खूप काम पण होतं आणि आपण फोनवर राहणं चुकीचं आहे. तर तुम्हाला आज मी जेवढे मी लावलेले आहेत शेते ती दाखवतो आणि नंतर नांगर दाखवणार आहे बैलांचा. Let's go. हा बघा, तो शेत लावायचा होता, हा शेत लावायचा होता, तो काल 2 दिवसात लावून टाकलेला आहे शेत. आणि हा शेत राहिला आहे आणि अजून एक तिकडचं शेत आहे तो लावायचा राहिला आहे. अजून भात काढायचा आहे आणि हे दोन्ही झालेले आहेत. तिकडे नदी आहे, नदीवरचा पण ते गडदे लावतात ते दाखवेन कसे ते. आणि हा इथं आता म्हणजे आव्हान हा काढून झाला की तो गाडीने त्या शेतात न्यायचा आहे, तिकडे लांब आहे तिकडे. आणि हे दोन झालेले आहेत, हा काढला, अजून तो लावायचा आहे. थांबा, पाऊस आलेला आहे. तर गाईच तो राहिलेला आहे, म्हणजे तो एकदा आव्हान काढून झाला की नांगरणार आहेत. इकडच्यांचे अजून एवढ्या जणांचे झालेले आहेत आणि एवढ्या जणांचे राहिलेत. आणि पुरा पुरा हिरवा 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 मी एकदा दाखवलेलं तेव्हा बघा काही झाला नव्हता ह्यांच्यातला, आणि आता पुरा हिरवं गार झालेला आहे आणि पाऊस पण आलेला आहे. बघू शकता वातावरण असला एक नंबर झालेला आहे. आणि आपण फटाफट तो काढू. आणि हे बघा बैल जोडी आहे इथे, ती दाखवतो तुम्हाला लगेच. गाईज हे बघा पुरे भात लावायचं आहे इथं. तर गाईज इथं भात लावतात कडेच्या शेतात आणि बैल जोडी आहे ही. मी पण नांगर धरणार आहे, बघूया दिल्यानंतर. आणि खूप पाऊस पडतोय त्यामुळे हा बघा वारा बघा कसला सुटलाय, वारा बघा एक नंबर वारा सुटलाय. हो भाई फुल वारा सुटलाय. पाऊस आला की हा प्रॉब्लेम होतो. आणि हो भावानं वातावरण बघा, पुरा पुरा पाऊस पडतोय शेतात आणि वारा सुटल्यामुळे फुल शेतकऱ्यांचं हे झालेलं आहे. आणि पाऊस इतका पडतोय, आवाज तुम्हाला येतच असेल, पुरा भात उडतोय पुरा हे बघा. आणि बैलजोडी पण आहे इथे. पाऊस गेल्यानंतर आपण पण नांगरणार आहोत, बघूया आपल्याला नांगरता येतो काय. आणि तो एन्जॉय. आणि इथं विहीर पण आहे बघा, विहिरीला पाणी पण खूप आलेलं आहे आणि फुल मजा करत आहोत आम्ही. आज भात काढून झाला तर मालवणी आज होईल, उद्या भात काढून झाला तर उद्या मालवणी. बघूया कसं जमतंय ते. आणि ह्यांची आज मालवणी आहे कडेच्या शेतातवाल्यांची आणि इकडची अजून झालेली नाही आपली, बघूया काय.
आणि खेकडे पकडलेले आहेत ना, म्हणजे नदीची आपण पकडतो. तर गाईज हे बघा, आपली फॅमिली पुरी आव्हान काढत आहे आणि केवढा आव्हान राहिलेलं आहे ते दाखवलं तुम्हाला व्हिडिओ मध्ये आधी. पण सगळी फॅमिली आणि तिकडे शेत लावतायत, अजून आव्हान लावायचं आहे त्यांचा पण त्या शेतातला. आणि आपली फॅमिली अजून आव्हान काढते आणि तिकडचा झालेला आहे शेत पुरा आव्हान काढून अर्धा झालेला आहे आणि एवढा झाला की तिकडच्या शेतात नेऊन टाकणार आहे, त्याची पण व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. तर मिळू पुढे पुढे तवर. गाईज हे बघा, हे आम्ही मोठ्या पकडलेले आहेत, म्हणजे हे शेतात मिळतात आणि ह्यांच्या जीवावर आम्ही नदीतले खेकडे पकडणार आहेत. ते दाखवू आम्ही कसे पकडणार आहेत ते. अजून ह्याच्यात 5-6 भेटले तर बा संध्याकाळी गडदे लावायचे, त्यांच्यासाठी पकडतोय. तुम्हाला गडदे लावायचे कसे कोकणातले ते दाखवीन. ओके, तोवर मोठ्या पकडूया. ह्या खेकड्यांचं नाव मोठे आहे, म्हणजे हे व्हाईट कलरचे असतात आणि हे म्हणजे साधारण जास्त कोण खात नाही. ह्यांचा उपयोग काळी खेकडी पकडण्यासाठीच करतात. आम्ही आता शेतावर चहा पितोय. चहा संपली अर्धी आणि तिकडे पुरं भात लावून झालेलं आहे आणि इथं बसून आम्ही चहा पिणार आहोत. तर बघूया, हे बघा पुरा बैलां नांगरण्यासाठी आलेलो आहोत. नांगर देत आहेत काय बघूया, विचारून विचारू विचारू बघूया. अरे हा पाऊस यायला नको आहे. तर गाई चिखलवणी होते, चिखलवणी. हा फक्त पाऊस नाही ना आला तर बरं आहे. आणि इकडे बगळे बघा, टोल खात आहेत टोल. आणि फक्त पाऊस यायला नको, नाही तर वाट लागली सगळी. मग बघा आता मी फोटो काढायला आलेलो आहोत आणि आयला मला जाम भीती वाटते गुरांची. जर चुकून इथं हात लागला आणि ते जर पुढे गेले तर नांगरे तिकडे एकदम कोपऱ्यात बसलेत, तोवर हे जातील कुठं ते तुम्हाला सांगायला नको. ते बघा दोघंही बघतायत कसे बघा, बघूया फोटो काढून देतायत काय. गाईस जेवढा मी आव्हान काढले नाही तो उचलून तिथं आणलाय तो दाखवतो. आणि तो पोरगा खेकडे पकडतोय इथं आहे तो. आणि मी पण खेकडे पकडून ठेवलेत कारण मला गडदे लावायचे आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी किती भात आणला आहे तो. हा विहिरीच्या इथं आणलेला आहे, तिथून मी सांगितलं तिथून. आणि हा दुसऱ्या शेतावर न्यायचा आहे म्हणून गाडी येणार आहे, त्याच्यात हा आव्हान टाकायचा आणि तिकडे न्यायचा आहे. आणि एवढा भात राहिला आहे तो उचलून नेऊ. मला दम लागल्यामुळे मी थांबलेलो आहे. आणि एवढा तरी किती बघितलात ना तुम्ही, तो उचलला आहे, तेवढा मी उचलला आहे ना भात, कंबर दुखले कंबर. शेतकरी नाही होणं सोपं बाई एवढं. हे बघा सगळं भाताचे माती उठले फटाफट. आज तर होणार नाही कारण उद्यावर जाईल. उद्या हा एवढा आव्हान राहिला आहे तो उचलून तिकडे न्यायचा आहे. आणि जेवढा हा एवढा भाग राहिला आहे तेवढा उद्या काढणारच सकाळी येऊन, तर बघूया. आणि इकडच्यांनी आव्हान लावलं नाही. आज मी नवीन शब्द ऐकला, काहीतरी ऐकला तो विसरलो, सांगेन मी तुम्हाला. अजून एवढा भाग लावायचा आहे बघा. तर गुड मॉर्निंग. आजचा आहे चौथा दिवस, कारण खूप व्हिडिओ झालेले, खूप दिवस झालेले आणि विषय झालेला सगळ्यांवर लोड आलेला, कारण काम खूप होता आणि भात पण खूप उरला आहे, म्हणजे आव्हान उरला आहे खूप तर मोठा. आणि हे बघा पाटी हा चोंडा लावायचा आहे आणि हा राहिला आहे. हे बघा एवढा तिकडच्या शेतातला राहिला आहे भात, म्हणजे भात भात बोलतोय कारण आव्हान म्हणतात त्याला, मी भात भात करतोय. आणि तुम्हाला मी नांगर दाखवतो किती भारी आहे आणि सर्वीकडे हिरवंगार झाले, बघू शकता तुम्ही पाठी माझ्या. आपलाच फक्त शेत राहिलेत. आणि माझ्या पाठी आहे तो नांगर आहे, हा बघा नांगर आहे, ब्लर दिसतंय का, नांगर आहे. आणि आम्ही खूप प्रयत्न केले 3 दिवसात संपवायचा सगळा शेत लावून, पण तसं काय झालं नाही. हा चौथा दिवस असेल. आज मालवणी आहे, मालवणी दाखवेन कशी असते ती. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि जाऊया शेतावर, जाऊया शेताचे हे दाखवतो तुम्हाला भात केवढा लावायचा उरला आहे तो. हे बघा पुरे इकडे सगळे आव्हान जेवढा राहिलेला तो सगळा काढून इकडे मोठा ठेवलेले आहेत दुसऱ्यांच्या शेतात. आणि हा एवढा भाग झाला लावून की आम्ही मालवणी करणार आहोत. आणि खूप मजा आली हा शेती करायला आणि खूप दमायला पण झालेलं आहे, कारण हे बघा पुरा हिरवंगार, सगळ्यांचा काल लावत होते तो पण जाऊन लावून झालेला आहे. आणि तिकडे एक कोपऱ्यात म्हणजे शेत आहे ते अजून लावतात, त्यांचा पण अर्धा झाला आहे. आणि ह्या लोकांनी आत्ता भात काढायला घेतलेला आहे, कारण आपला झाल्याशिवाय ते करू शकत नाही, कारण पाणी साचवायला लागतो आणि आम्ही पण साचवलेलं आहे पाणी. तिकडे नदी आहे, तिकडे आम्ही गडदे लावतो, तुम्हाला दाखवेन. आणि हां, तर असं झालं, आम्ही खेकडी लावायला जात असतानाच म्हणजे आदल्या दिवशी खूप भात काढायचा राहिलेला म्हणून गेलो नाही, त्यामुळे आम्ही ठेवलेले इथे गडदे, त्याच्यातला एक चोरीला गेला, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकत नाही, कारण त्यामुळे आम्ही गेलो पण नाही. काय सांगायचं, दाखवायचं राहिलं कसे गडदे लावतात ते. एक आहे, बघूया, जर मामा बोलला लावायचे गडदे तर लावू, बघू.
तर गाईज, काम असल्यामुळे व्हिडिओ शूट करता आले नाहीत, त्याबद्दल सॉरी. आणि पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर येईल, त्यासाठी मला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मिळूया पुढच्या ब्लॉगला, तोवर बाय बाय.